कोण आहे काय कोण आहे? ए, ए!
पिंटू शेठ म्हणजे आता छमछम सोडून हे धंदे चालू केले का? अयो.
बंड्या? ए बंड्या, बंड्या इकडे बाहेर ये. अरे काय करतोय? कसं टेन्शन आलंय तुला? की काय काय नाराज झाला एवढा फार?
पिंटू शेट, आता तुम्ही माझ्या लय जवळचे म्हणून तुम्हाला सांगतो, मला आहे ना लग्न होत नाही म्हणून लय टेन्शन आलंय. रात्र रात्र झोप सुद्धा येत नाही.
अरे एवढं काय त्यात टेन्शन घ्यायचंय? तुला लग्नच करायचं ना? मी तुझ्यासाठी आजच्या आज पोरगी बघतो, आजच्या आज तुझं लग्न लाव. तू फक्त कुठला वाईट विचार करू नको आणि चुकीचा निर्णय घेऊ नको. तू आता मस्तपैकी घरी जा आणि सगळी तयारी कर. मी आजच पोरगी घेऊन होतो ना, आजच तुझं लग्न लावतो.
आजच लग्न म्हणजे आजच पोरगी आणणार का?
हा, आजच पोरगी आणतो. तू फक्त घरी जा आणि सगळी तयारी कर. जा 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 जा.
बर, आ- आजच ना?
अरे आजच मी आता लगेच घेऊन आलो, तू फक्त घरी होऊन पोरगीच घेऊन आलो. बरं झालं बाबा, ना त्या पोराने काय केलं असतं काय माहिती. ए दुसऱ्या, अरे बाबा डोक्यावर घे ना बाबा, ते कुणाला कळलं नाही पाहिजे तू पोरगा आहे म्हणून.
काय?
भावकीसाठी एवढं करू नाही शकत का तू? समजा उद्या भावकी तुझ्या भावकीला स्वतः का लागलं तर तुम्हाला लागल ना, आम्हाला थोडं लागणार तवा. हे बघ, आपल्या फक्त काय करायचंय, बंड्याच्या डोक्यातून आत्महत्याचा विचार निघून जाऊस तर आपल्याला नाटक करायचंय. तू फक्त तवर हाला हा हाला हा करत राहा. एकदा का त्याचं मत परिवर्तन झालं का आपण मग सांगू काय करायचंय ते. पोरगी अशी होती, पोरगी तशी होती, पोरगी पळून गेली, हे झालं ते झालं. फक्त दोन तीन दिवस एवढं फक्त नाटक कर. करशील का एवढं?
अरे पिंटू शेट नका काळजी करू, करेन मी.
हा मग आता हे तोंडावर घे, लोकांना कळलं नाही पाहिजे. चल पुढं आता, आणि जरा पाया बायावानी चल.
हात नका टाकू तुमची, मी डाऊन होईन पिंटू शेट.
हा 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 चल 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 चल, लक्षातच नाही आलं माझ्या. अरे बायावानी चल ना जरा, थोडा लाजत थुंकत जरा चल ना. लोकाला वाटलं बाई भाई आहे म्हणून, आता काय वाटेल लोकाला?
काय माहिती.
अहो काय पिंटू सेठ, मंडळी काय तुमची कोमल आहे काय?
आ, नाही कोमलला कुठं असं नेलं होय? कोमल मला अं, नेऊन देईल का असं?
मी तेच म्हणलं कोमलने असा पदर डोक्यावर घेतला काय?
नाही नाही कोमल नाही. अहो बंड्यासाठी स्थळ आणलंय.
बंड्यासाठी स्थळ आणलंय का मुलगी?
हा हा हा, मुलगीच आणणार ना मग सरपंच.
आय- आयला म्हणजे सोयरिकेचं काम आहे काय?
हा नको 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 नको, आम्ही आमची सोयरीक जुळून येतो, तुम्ही जावा.
आईला चला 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 चला. का? अहो एवढं चांगलं काम आहे, दोन शब्द मध्यस्थी बोलल मी.
अहो, कशाला मध्यस्थी? आता मी मध्यस्थी केलेली ना, मग तुम्हाला करायची गरज आहे का तवा?
अहो
लगेच तुम्ही क्रेडिट घेऊन जाणार, मी जुळवलं मी जुळवलं करून.
अहो मी अजिबात तसं काही नाही म्हणणार, पण पिंटू शेट एक बोलू का तुम्हाला?
हा.
तुमच्या हाताला यश येऊ आणि त्या पोराचं आहे ना लग्न हो.
हा हा मग होतंय ना, करतो ना मी. आम्ही आमचं जातो, तुम्ही तुमचं जावा.
अं, मुलगी एकटीच आहे, मुला मुलीला आई वडील भाऊ बिऊ काय कोण पाहुणं बिवणं संग आले का नाही?
आणा ते हो पोरगी, अनाथ पुरीचं कल्याण करतो, तुम्ही नका मध्ये खोडा घालू आम्हाला.
आणा ते का? अहो मी नाही घाले, हो का मुल मुलगी तुम्ही आणली, मी काय करतो माहिती का, मुलाची बाजूनी चला.
हा. एक काम करा, आम्ही आमचं वापस जातो, तुम्ही तुमचं जुळवा.
हा बरं ऐका ना हो पिंटू शेट, ऐका, तुम्हाला नाहीच नाही मला ना?
नाही न्यायचंच नाही हो.
हा बरं एक काम करा, तुम्ही जा, होतंय त्या पोराचं चांगलं कल्याण होतंय तर कुणाच्या का हस्ते व्हाऊ द्या व्हाऊ द्या. फक्त काय करा माहिती आहे का, अक्षदा टाकायला बोलावा आम्हाला.
हा तेवढं बोलावतो, जाओ तुम्ही.
हा आ- आणि काय लागली मदत पाच पंचवीस हजार ते सांगा, करील मी.
एवढा काय टाइमपास केला आमच्या इकडे. आम्ही काय फुकट चंदे काय, आमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुमच्याकडून नाही पैसा मागणार. परत तुम्ही बोलून दाखवणार तुम्हाला पैसाच दिला, तुम्हाला ह्याच दिला. चल रे आपलं.
अहो काहीच नाही करणार, फक्त आहे ना डीजे आणि कार्यालय आणि जेवण मी करीन.
बरं ते बघू नंतर, पहिले म- जुळून तर घेऊ. चल ग पुरे, जा तुम्ही जा.
आणि ते जुळलं की मला सांगा.
चल आपलं माघारी.
हो बरं ऐका नका सांगू बाबा. अ, हे मुली नाव काय का तुझं?
तुम्हाला काय करायचंय?
अहो म्हणजे नाव कळलं तर बरं असतं ना.
ए नाव सांग, नीट सांग.
सुप्रिया.
हा चला, झालं का? नाव कळलं ना?
काय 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 नाही काय नाही काय बरं बरं जाऊ द्या काय असेल ते, पण ते लव लग्न जुळवा.
सुप्रिया सुप्रिया.
हा
अहो बस ना आता, आता काय हिथंच परीक्षा घेता का वधू परीक्षा? ए, चल पुरे.
बरं जावा जावा जावा.
मायला वाचलो गाड्या नाही तर पितळ उघड केला सरपंचाने. चल आपलं इकडे सगळे व्यवस्थित.
अ, काय पिंटू शेठ, छायला पिंटू शेठ कोण आहे?
कोण आहे काय कोण आहे? ए, ए!
पिंटू शेठ म्हणजे आता छमछम सोडून हे धंदे चालू केले का?
ए, अरे मी काय तसला असला वाटलो काय तुला?
अयो मग कसले कसले?
हे बंड्यासाठी स्थळ आणलेलं आहे मी.
अच्छा बंड्यासाठी का?
हा
गुरु दादा माझ्यासाठी माझ्यासाठी बघायला वादा.
बघतो ना बघू. बरं पिंटू शेठ माझ्या या मित्रासाठी बघा ना एखादी पोरगी.
नाही मी काय मॅरेज ब्युरो खोलला काय? पुरीच काय माझ्याकडे? माझ्या बंड्याचं त्या कार्यकर्त्याचं लग्न करायचंय म्हणून त्यासाठी स्थळ घेऊन आलोय. तुम्ही जा ना तुमच्या सरपंचाकडे.
बरं चालतंय, चला मग आम्ही पण येतो ठरवायला.
काय तिकडं काय गठुडे का तुमचं? आम्ही आमचं जातो, आम्ही आमचं ठरवतो, तुम्हाला काय तिथं गठुडे यायचंय का?
हे बघा पिंटू शेठ, आम्हाला जर नाही नेलं तर आम्ही आहे ना काहीतरी काड्या करू लग्नामध्ये. हा मग आता ठरवा आम्हाला न्यायचं का नाही न्यायचं.
बर बर तसलं काय काड्या बिड्या काय करू नका. त्या पोराचं लग्न होऊन द्यायला का कसलं विघ्न आणू नका.
मग
तिथं तुम्हाला घेऊन जातो, पण हा एका आठव तिथं काय चांडापाना करायचं नाही, बाडबाड करायचं नाही, वळवळ करायचं नाही, गप बसायचं.
एकदम गप असणार.
हा हाताची घडी तोंडा बोट ठेवायचं.
हा एकदम.
हा चला पुढं चल ग.
चला
ए, ए, ओय मागे, ए, हो मागे. ए, अरे होना मागे. हाण, हाण त्याला, हाण. ए, अरे होना मागे. ए, अरे काय लावलंय तुम्ही?
ए नाव काय नाव?
तुला काय करायचंय? लग्न करायचं का तिच्याशी?
अहो, नाव सांगा नाव.
घाबरा.
अहो, नाव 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 विचारा पिंटू शेठ.
ए पोरी नाव सांग तुझं.
सांगा ना सांगा ना.
हाण की बरं का ती. हाण, हाण अजून. हाण, हाण, हाण.
अयो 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 उठ गेलो आईच्या गावात.
कळलं ना? कळलं ना? उठ.
गुरुदादा अयो.
मगाशीच म्हणलं होतं, मगाशीच म्हणलं होतं वळवळ करू नका, पण तुमची काही खोड जाणार नाही. तुम्ही नका येऊ. ए, चल आपलं.
ए नाही नाही येतो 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 येतो.
मग गप चला.
एकदा फक्त नाव विचारू द्या.
ए नाव सांग बाबा तुझं.
बा
मीराबाई.
हा कळलं?
अ, अ, हा कळलं.
हा चला आता पुढं.
पिंटू शेठ तुम्ही आता कसं बोलला? बाईच्या आवाजात बोला, घराच्या आवाजात बोलला?
मी कुठे बोललो? ही बोलली असं म्हणलो का?
नाव सांग म्हणलाय त्याला असं. हा
अरे ते सवयीनुसार नाव सांग. ए नाव सांग ग बाई.
मीराबाई.
आता कळलं का?
हा, हा, हा.
बहिरे झाले का तुम्ही?
हा चला.
नाही.
चला.
हा ना मागे, हा ना मागे. हाण तू, तू हाण. अयो तशी ऐकणार नाही. गप चाला ना, करा करा रस्त्या उगा दिघा ना घालता.
पण ते असेल.
गप चाला ना.
हो
अब
हे चल.
ती काय खूप गाडी शिकली काय एवढ्या आता
चला चला चला.
हा लय मारती ती, गप बस तू.
का?
चल ग, चल. ए,
अयो
अयो, मारू नका, मा- अहो, मारू नका, येतो येतो.
ए अरे गप्पा ना जरा, गप्पा ना. अ, बंड्या, अ बंड्या, अरे बाहेर ये जरा, बघ कोण आले.
काय कोण आलं?
अरे पाहुणे आली ये.
आली का? पसंत आहे, पसंत आहे मला,
टाक टाक चटई बिटई टाक जरा बसायला.
ए पांड्या.
पसंत आहे.
ए
हा बस.
बसा बसा खाली बसा. कसं कसं बसता?
हा बसतील ती, बसतील बसतील बसतील.
ए चांगले बस.
हा बसा बसा
बसा बसा.
बस बस.
पिंटू शेट, तारीख कधीची काढायची मग?
हा तारीख
हा
ए बांड्या थांब तू.
मला मला बसायला जागा द्या ना जरा. ए पुढे सर, सर पुढे.
बसा तुम्ही, बसा जरा पलीकडे
हा
बसा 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 बसा.
सरकता का जरा?
बर बढिया.
हा
हे बघ ही पोरगी आहे.
अ पिंटू शेट.
हा मला पसंत आहे.
तुला पसंत आहे का? पसंत आहे ना?
हो हो
हा ओके, चला मग आपण उद्या आ, उद्याच्या उद्या लगेच लग्न लावून टाकू.
करा करा करा.
हा
ए बांड्या, अरे लगेच कस काय पसंत आहे? तू नाव तरी विचारलं का तिला?
काय काय असा ना, काय नसलं ना तर आपण बारसं करू तिचं, त्याला काय एवढं लगेच.
अरे तिची जरा, अरे बंडू जरा तिची थोडीफार माहिती घे, मग लग्नाला आपण उभं राहू ना लगेच.
ए तुला कोणी चौकशा करायला सांगितलं रे? गप्प ना जरा, होतं ना त्याचं लग्न.
पिंटू शेट तुम्ही थांबा. ओ तुमचं नाव काय आहे?
मीराबाई
गाव काय आहे?
शस्ताबाद.
कुल काय आहे?
ए कुळा परत पोचला का पार तू? गप्प ना तू, होताय ना लग्न.
बर तुमच्या तुमच्या पप्पाचं नाव काय आहे?
ए, तुला काय करायचं का बस तू?
अहो करणे.
पप्पा बिप्पा काय तुला काय तिथं दुसरी पोरगी करायची त्यांची? का बस तू?
ओ पिंटू शेठ, ती पोरगी पळून गेला, ते पाण्या परत रडल.
ते मी बघल काय करायचंय ते.
आणि मग
ए तुला पसंत आहे ना?
नाही नाही मला पसंत आहे.
ए तुला पोरगा पसंत आहे ना? हा उद्याच्या उद्या लग्न आहे. चला उठा तुम्ही.
ए पाण्या थांब, पाण्या थांब, पाण्या थांब. आपल्याला तोंड बघितलं पाहिजे, ती कशी काळी आहे पोरगी.
हा
तुझ्या पाय
अरे कसं काय असं नाही.
ते महत्वाचं आहे.
ए अरे का बस.
ऐकला का या तो करू मला बघू.
ए अरे नको काढू.
अरे पिंटू शेठ थांबा तुम्ही.
अरे काय नको काढू, ऐक जरा.
हो थांबा पिंटू शेट.
अरे ऐक जरा, नको काढू.
ए राधिका
अयो पाण्या, अरे दुसऱ्या दुसऱ्या बायला गडी गडी
कोण आहे?
दुसऱ्या दुसऱ्या.
अरे
ए करण्या, तुला काय अक्कल आहे का नाही रे? शांत बस जा जा.
तुम्हाला काय आकली बिकली आहेत का रे?
पिंटू शेट.
अरे बंड्या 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 आयो बंड्या ऐक, बंड्या ऐक बंड्या. ए तुम्हाला काय आकली बिकली आहेत का रे? हा अरे त्या पोराचं चांगलं लग्न करायचा प्रयत्न करत होतो मी, ते पोरगा एक तर त्या म- विचारापायी डिप्रेशन मध्ये गेलंय.
ओ पिंटू शेठ, मा डोका आले का तुमचं डोकं आलंय? या पोरा संग त्याचं लग्न करणार तुम्ही?
अरे पोरा संग नाही बाबा, त्याच्या मनात आत्महत्याचा विचार चालला होता. म्हणलं हे न- थोडंफार नाटक करून त्याच्या मनातून ते विचार बाहेर काढावा आणि त्याला पहिल्यासारखा करावा, पण तुम्ही काय ते पूर्ण होऊनच दिलं नाही.
अहो पिंटू शेट तुम्हाला कोण म्हणलं ते आत्महत्या करू राहिलाय?
अरे मागाशी तिथं विहीर बसला होता, मरणाचा टेन्शन मध्ये होता, मी बघितलं ना त्याला.
अहो ते विहिरीवर काय आत्महत्या करायला नव्हता गेला, ते आंघोळ करायला गेला होता.
तुला काय माहिती आंघोळ करायला गेलता?
अहो पिंटू शेठ, आम्ही मगाशी बाजरी केली, त्या बाजरीच्या बांधक्या अंगात शिरल्या होत्या, त्या खाजत होत्या, म्हणून ते आंघोळ करायची तिथे गेला येरीव. पण काय झालं, लई ऊन नव्हतं पडलं म्हणून तो नाही पावला मगाशी.
हा समजलं?
बर एक काम करू आपण, थोडा वेळ इथं थांबू, बघू ते आंघोळ करून येतोय का तसाच वापस येतोय. तो जर वापस नाही आला ना तुमच्या दोघांना सुट्टी नाही.
अहो पहिली गोष्ट म्हणजे तो विहिरीत जीव देईनच कसा, त्याला पावता येत असल्यावर.
अ त्याच्या पावता येतोय.
त्याला पोहता येते.
मग
बावकीला तर पोता येते.
मग
बरं असू दे, आपण थोडा वेळ ना वाट बघू.
हा बघा बघा वाट बघू आपण आता येऊन ते आंघोळ करून.
हा काय म्हणतोय ते बघ- काय कसा येतोय ते बघू आपण. हा
ए, अरे पिंटू शेठ काय अजून माझ्या दारातून हल्ले नाही का काय? अरे जा आपापल्या घरी जा.
ए बंड्या, ए बंड्या इकडे इकडे.
काय
तू आत्महत्या करायला गेलता ना?
कोण मला आत्महत्या करायला गेलतो?
अरे सकाळी नाही का वीरू बसला होता, लय टेन्शन येऊन बसला होता आणि लय नाराज झालता.
अहो मला कुठं कशाचं टेन्शन आहे, तुम्हीच विचारलं काय टेन्शन आहे म्हणून. अरे मी हिरीवर आंघोळ करायला गेलो होतो, जरा ऊन कमी होतं ना, जरा म्हणलं अंगाचा कसं जरा शेक बसू द्यावा आणि उडी टाकाव. तेवढे तुम्ही आले आणि तुम्ही म्हणले की बाबा काय टेन्शन आहे, मग सांगून दिलं आपलं नेहमीच टेन्शन आहे ती काय <laughs> पुरीच.
अरे मग तुला हे सकाळी सांगता येत नव्हतं का? तुझ्या पाय मी अख्खा दिवस माझा खर्च घातला, इकडे तिकडे हिंडलो, तरी तू अजून तेच करतो वर.
नाही आता तुम्ही स्वतःहून म्हणले ना बंडे मी तुझ्यासाठी पोरगी बघतो, मग आता तुम्ही पोरगी बघतो म्हणल्यावर पोरीला नाही कसं म्हणाव, मग म्हणलं बघते त्याचा बघा म्हणलं तेवढं माझं लग्न होईल, माझं कल्याण होईल.
आता कल्याण होईन. अरे तू आता इथून पुढे जर म्हणला ना माझ्यासाठी पोरगी बघा, तरी तू बळ बी बघणार नाही मी तुझ्यासाठी पोरगी. एवढा ताप केला दिवसभर मला तू. ए दुसऱ्या झगड तुया.
आयले पिंटू शेख एक पट आणि बावकी दुप्पट.